चला तर मंडळी, ह्या हिवाळ्यामध्ये हा गाजरचा हलवा झालाच पाहिजे आणि ह्या हुरहुरत्या थंडीमध्ये हा गरमागरम गाजरचा हलवा खायला खूप छान लागतो. दरवर्षी मी एक ते दीड किलो गाजर खिसून गाजरचा हलवा बनवायची. मी म्हटलं चला आपण पण ही ट्रिक नवीन ट्राय करून बघूया, किती वेळ लागतो, काय लागतो आणि गॅसही किती वा लागतो. आता गाजरचा हलवा म्हटला म्हणजे एक ते दीड तास सहज जातो आणि त्याला उभं राहून बराच वेळ करताना पण हात दुखून येतो. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर हे गाजर घेतलेले आहे, दीड किलो आहेत. याची मस्त ही साल काढून घ्यायची आहे. गाजर निवडताना नेहमी लांबसडक आणि लाल गाजर घ्या, म्हणजे गाजरचा हलवा खूप छान होतो. तर ही गाजर मी स्वच्छ धुवून घेतले, याची साल काढून घेतली आणि याचे असे गोल गोल तुकडे करून घ्यायचे आहे. आता गॅस पेटवून घेणार आहोत. त्यावरती कुकर ठेवायचा आणि एक चम्मच तूप घालायचं आहे आणि जे गाजर आपण तुकडे करून घेतले होते त्यामध्ये घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला खरं सांगू का, ही पद्धत खरंच सोपी आहे. मी पण पहिली वेळेस ट्राय करून बघितली, अगदी सोप्या पद्धतीने होतात. आता एक वाटी दूध घातलेलं आहे. तुमच्या घरातल्या वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकतात. मी दीड वाटी दूध घातलेलं आहे, मोठी वाटी आहे. आता याला झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नाहीतर दरवेळेस काय व्हायचं, गाजर आणायचे, त्याची साल काढायची, त्यांना खिसत बसायचं, खूप वेळ जायचा. आता परत एक वाटी दुधामध्ये मी एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर नसेल वापरायची तर तुम्ही या ठिकाणी मलाई वापरू शकता किंवा खवा पण वापरू शकता दुधाचा. आणि हे दूध थंड असतानाच यामध्ये मिल्क पावडर मिक्स करायची आहे. गरम असताना तुम्ही करायला गेलात तर त्याच्या गुठळ्या होतात. तर ह्या दुधामध्ये मिक्स केल्यानंतर अजिबात गुठळ्या होत नाही, तर अगदी घट्ट दूध हे तयार होऊन जातं. तर मी या ठिकाणी दूध पावडर जे दहावाले दोन पॅकेट मिळतात ते घेतलेले आहेत. तर या ठिकाणी वेलदोडे घेतलेले आहेत, यामधल्या बिया काढून घ्यायच्या आणि जे राहिलेले यावरचे साल आहे ते तुम्ही चहा पावडरमध्ये वापरू शकतात. आता खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. तर कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत ही पूर्वतयारी आपण आधीच करून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने आपण वेलची पूड तयार करून घेतली. आता कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप छानपैकी हे गाजर शिजलेले आहेत. आता एक मॅशरच्या साहाय्याने मस्त मॅश करून घ्यायचे आहेत. अगदी गाजर खिसून घेतो ना त्या पद्धतीचं हे रवण तयार होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही किती छानपैकी हे मॅश झालेले आहेत.
आता यामध्ये जे आपण मिल्क पावडर आणि दूध मिक्स करून घेतलेलं होतं ते दूध घालून घेतलेलं आहे. या पद्धतीचं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तूप घालायचं आहे. दोन टेबलस्पून तूप घातलं तरी पण चालतंय. आणि जे काजू बदाम आहेत ते यामध्ये आता काजू बदाम तळून घ्यायचे आहे तुपावरती. तुम्ही हवं तर यामध्ये अजून सुके मेवे घालू शकतात, जसे काही अक्रोड, त्याचेही तुकडे करून वापरू शकतात. मी फक्त काजू बदाम घेतलेले आहेत. आता जे गाजर आपण मॅश करून घेतलेले होते ते घालून घेतलेले आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वेलची पूड घालायची आहे. आता परत मिक्स करायचं आहे. याला खूप छान रंग येण्यासाठी मी बीट किसून घेतले व चाळणीने याचा रस यामध्ये चाळून घेतला. म्हणजे जो रंग असतो ना गाजरचा तो खूप छान येतो. बाहेरचा कोणताही रंग टाकायची गरज पडत नाही. हा बीटचा जो रंग आहे तो खूप छान येतो गाजरच्या हलव्याला. आणि काळजी अजिबात करू नका, लाल रंग येतच नाही, हलका ऑरेंज रंग येतो. तर तुम्ही बघू शकता आता दूध आणि ते सर्क सर्व आटून घेतलेलं आहे. आता साखर घालणार आहोत. तर इथं सव्वा वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला गोड अजून आवडत असेल तुम्ही अजून घालू शकतात. एक इथं सांगायचं राहिलं, ज्यांना साखर चालत नाही त्यांनी फक्त गाजर शिजवून घ्यायचे आणि इथं गूळ वापरू शकता. गुळाचाही उपयोग केला तरी पण चालतो, तोही हलवा खूप छान होतो. तर बरेचसे डायबिटीसचे पेशंट असतात, त्यांना गु साखर चालत नाही तर त्यांनी गूळ वापरला तरी पण चालतंय. आता बघू शकता साखर घातल्यामुळे थोडं पाणी सुटलंय. याला पाच ते दहा मिनटं म्हणजे पाच मिनटांमध्येच पूर्ण हा गाजरचा हलवा तयार होऊन जातोय. तर तुम्ही बघू शकता किती छानपैकी अगदी तूप सुटलेलं आहे याला आणि आपला हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तर साखर घातल्यानंतर याचा रंग खूपच छान झालेला आहे. तर हा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. यावरती काजू, बदाम आणि पिस्ता मी फक्त दाखवण्यासाठी टाकलेले, म्हणजे सजावटसाठी टाकलेले आहेत. तुम्ही हवं तर टाकू शकता, नाही टाकले तरीही काही हरकत नाही. तर आपला एक ते दीड किलो हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. हा सहज टिकतो आठ दिवस फ्रीजमध्ये, वरतीही ठेवला तरीही काही हरकत नाही. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.